नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, एस टी जाणार लोकशाहीच्या लग्नाला, दोन दिवस सेवा होणार प्रभावित. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व आगारातून दोनशे सत्तर बसेसची केली व्यवस्था. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, या बातमीमध्ये आपण बघणार आहोत, लोकसभा निवडणूक मतदानासाठी काउंटर डाऊन सुरू झाले आहे. शुक्रवारी दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडेल असे सांगण्यात आले आहे. निवडणूक विषयक कामकाजासाठी जिल्ह्यातील सहा आगारातील बसची व्यवस्था करण्यात आली असून दोन दिवस एस टीची सेवा बंद राहणार आहे. बुलढाणा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व विधान भवनातील तयारी पूर्ण करण्यात आली असून जिल्हा निवडणूक विभाग सज्ज झाला आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने त्या त्या विभागाच्या कामाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. Bullet unit, V V पॅट व इतर साहित्याने आपण करणे यासह कर्मचाऱ्यांना बूथस्थळी घेऊन जाण्यासाठी एस टी buses राखीव ठेवण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील दोनशे सत्तर buses पंचवीस आणि सव्वीस एप्रिलपर्यंत निवडणूक विषयक कामकाजासाठी राखीव असणार आहे. सर्व buses सुव्यवस्थित पाठविल्या जाणार असून त्यासाठी प्रत्येक बसेसची आवश्यकता तपासणी मागील दोन ते तीन दिवसापासून केली जात आहे. प्रत्येक बसेसचे मेंटेनन्स, टायर चेकअप आणि कुशनची व्यवस्था व इतर बाबीची दक्षता घेऊनच गुरुवारी buses निवडणूक मतदानासाठी कामासाठी रवाना होणार आहेत. कोणत्या आगारातील किती buses राखीव राहणार आहे? बुलढाण्यामध्ये बेचाळीस buses, चिखलीमध्ये एकोणचाळीस buses, खामगावमध्ये एकतीस buses, मेहकरमध्ये शहाऐंशी buses, जळगाव जामोदमध्ये चाळीस buses तर मलकापूरमध्ये बत्तीस buses राखीव राहणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.